कारण शेवटी समाज माझ्यासाठी देवे माझा समाज माझ्यासाठी महत्वाचा आणि त्याच्याशिवाय काम होत नाही त्यांना तीच भाषा कळते मी काय करू त्याला ते गोळीत बोललं तर लवकर करत नाही शेवटी समाज आपल्याला काही करू आरक्षण आणि आरक्षणाचा विषय संपला मी शेतकऱ्याचा नाही ले। कसा महालाला भाव देत नाही घे कसं धनगराचा ना समाज आरक्षण देत नाही ते भी बघतो मी यांच्याकडे शेतकऱ्यांचा प्रश्न कसा मागे लागत नाही पण एक एक होत मला एक एक करायचं वय बरे भाजपांनाच मागणी घ्यायचं कोणी होत नाही मराठा आरक्षण मराठा समाजाला राज्यातल्या वाटत होतं कधीच मिळू शकत करायचं नाही कधीच मिळणार नाही म्हणे आता कारण क्रांती मोर्चे सुद्धा खूप मोठे झाले त्यामुळे समाज खचायचा का एवढे मोर्चे निघून मिळत नाही आता कसे जर मिळते पण मराठ्यांच्या एकजुटीमुळं मराठ्यांना आरक्षण मिळालं दोन कोटीपेक्षा जास्त मराठा आरक्षणात गेला दोन कोटी जास्त आता लागायला सांगितलं मला आमच्या गावात मेडिकलला लागलं प्रमाणपत्र त्यांचं हे पोलीस मध्ये लाग माझ्याकडे आंतरवाजी दर दिवस दहा पंधरा पोरं आहेत कोणी म्हणतो मी पोलीस मध्ये लागलो कोणी म्हणतो मी आरोग्य विभागात लागलो कोणी तर कुठं त्या कारागृहातच लागला आपला समाज आणि समाजाचे लेखन कर मोठे करायचे पंचवीस जानेवारीला पुन्हा एकदा मी आमरण उपोषण ठेवले आता मला किती सहन होईल मला माहीत नाही कारण प्रत्येक वेळेस मी आठ दहा दिवस पंधरा दिवस सोळा सतरा दिवस करायचो परंतु इतके उपोषण केल्यामुळे मला आता उपोषण सहन होत नाही आणि माझं शरीर पण मला साथ देत नाही आता कारण मला इतक्या वेदना आहेत की या पायऱ्या आत्ता चढताना सुद्धा दोघं ते जणांना मला वर्तवून मला प्रचंड वेदना आहे पण मी मरायला माझ्या समासाठी भेट एक मेला तरी चालन पण माझे करोडो मराठ्यांचे लेकर सुखी झाले पाहिजे ते स्वप्न काही काही लोक म्हणतात आता तेच सरकार हे पहिलंच काही काही या सगळे नाही सगळे म्हणतात येऊ दे कुणाचा पाया कदुरीत असतो आणि त्या पण काही म्हणते तेच सरकार आहे पुन्हा देते का आता तर खरी माझे हिशेब चुकता करायची हो द्या आता पहिल्यांदुसर टाकलेत होता ना मी विरोध करत नाही मी द्या म्हणतो आता कळण देतो का नाही फक्त पंचवीस तारखेला जानेवारीच्या एकाही एक मराठ्यांनी घरी राहायचं नाही आंतरवाडी द्यायचं सगळे <णगेगा> मी कदरलो होतो चोवीस घंटे घसू बसू वरून बघितलं नुसतं ओरून लहान दिसायचं वरून बघितलं नुसतं लहान शिगरेट वडिता नुसतं मागतो ढोबर दिसायच शिगरेट असा इतके शिगरेट तिथं टाकायचे तिथं एक योग असा खिसा होता सांगायला पाहिजे आपण बैठक फोडा आपला कसा असा सरळ आणि मी असं सरळ बोलतो मी चर्चे करत नाही म्हणून जातीचा माझ्या विसवायचे व्यासपीठा एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट